ग्रह वगैरे आपल्या हातावर असतात असं म्हणलं जातं. तर ते खरं आहे का आणि असेल तर कसं?
येस. पामिस्ट्रीमध्ये बेसिकली काय असतं की अ, एकतर हाताचा शेप हा पण खूप महत्त्वाचा असतो.
हं.
हाताचा शेप बघितल्यानंतर आपल्याला साधारणतः कळतं की व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं असायला पाहिजे किंवा कुठल्या ठिकाणी त्याचं इन्क्लिनेशन असायला पाहिजे. त्याचबरोबर जसं कुंडलीमध्ये ग्रह आहेत तसे हातामध्ये पण ग्रह आहेत आणि त्या ग्रहांचे पोझिशन्स आपल्याला बघावं लागतात.
हं, हं.
आणि ह्याच्यात एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी असते की ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जर का तुमचं बर्थ टायमिंग चुकलं तर ग्रहांचे पोझिशन चुकलेले असतात, परंतु ह्या ठिकाणी आपल्याला समोरच ग्रह दिसत असतात.
हं, हं.
आणि त्या- दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे असतात लाईन्स, ज्या आपल्याकडे मेन लाईन आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे आहे हार्ट लाईन, नंतर हेडलाईन आहे, लाईफलाईन आहे, त्याच्यानंतर फेट लाईन आहे आणि हेल्थ लाईन.
हां. हं, हं.
ह्या मेजर लाईन्स आहेत. आता जर तुम्ही बघेल ते आपला अंगठा जो आहे त्या अंगठ्याच्या खाली शुक्र ग्रहाचं पोझिशन असतं.
हं, हं.
त्याच्यानंतर अंगठ्याच्या आणि ह्या बोटाच्या मध्ये इकडे इकडे मंगळ निगेटिव्ह आहे. मंगळ आपल्या ॲस्ट्रॉलॉजीच्या चार्टमध्ये फक्त एकाच ठिकाणी मंगळ, एकच मंगळ, पण इकडे आपले दोन ठिकाणी विभागला आहे. इकडे मंगळ निगेटिव्ह असतं, त्या समोर इकडे मंगळ पॉझिटिव्ह असतं.
बरं.
ठीक आहे. त्याच्यानंतर हे आहे गुरुचं बोट, म्हणजे याच्या खाली गुरु आहे.
हं, हं.
हा आहे आपला शनी, नंतर हा आहे आपला रवी, नंतर आपला आहे बुध, त्याच्यानंतर आपण इकडे म्हणतो चंद्र.
हं, हं. ओके. हं, हं.
काही लोक इकडे हर्षल मानतात आणि इकडे नेपच्यून मानतात आणि ह्या ठिकाणी राहू आणि केतू.
बरं.
तर जनरली आपण जे बघतो की हे जे ग्रह आहे त्याच्यामध्ये हे मेन ग्रह आणि राहू केतू हे जास्तीत जास्त आपल्याला इफेक्ट करत असतात आणि त्याप्रमाणे मग आपण त्यांचं प्रेडिक्शन देत असतो.
हं, हं.
त्याच्यानंतर ही आहे हार्टलाईन, ही आहे आपली हेडलाईन, ही आहे आपली लाईफलाईन, ही आपली आहे फेटलाईन आणि इथून जी चालू होते ती आहे हा हेल्थ लाईन.
ओके.
त्याचबरोबर जर काही ह्या बोटापासून सुरू झाली सूर्याच्या बोटात, तर ती आपली जी असते ती फेमस होण्याची लाईन आहे, म्हणजे आपण किती पॉप्युलर होणार की नाही होणार.